नमस्कार, माझे नाव उर्वी धर्मेंद्र डोळ. मी Holy Cross Convent High School Akola या शाळेतून आली आहे व वर्ग सहावीत आहे. आज तुमच्याशी एक रयतेच्या राजाबद्दल बोलणार आहे, ज्याचा मला व तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा एकच राजा म्हणजे राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज हे संपूर्ण एक महान व्यक्ती होते. सर्वप्रथम या राजेला छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज तुमच्याशी मी एक अशा व्यक्तीबद्दल बोलणार जो सर्वपूर्ण महान होता. हळद तीळ चंदनाचा शिवनेरी प्रकटला, चमकुनी तो तारा काशीत प्रकटला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. एक असा थोर पुरुष ज्यांनी हे स्वराज्य निर्माण केले. त्यांनी होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून मुठभर मावळ्यांच्या सोबत हा स्वराज्य निर्माण केला. शिवाजी महाराज हे सर्व गुण संपन्न होते. त्यांनी त्यांच्या जिद्दीने व आपुलकीने सर्व मावळ्यांचा ख्याल राखून पाऊस, धूप, वारा, अंधाराच्या काळातही न घाबरून लोकांचा सन्मान केला व हा स्वराज्य प्रमाण केला. ते एक महान व्यक्ती होते. त्यांनी आपल्याला हे शिकवले की आपण एक खूप महान व्यक्ती असतो जर का आपण या स्वराज्याचं आहे. आपण हे निर्माण केलं पाहिजे की शिवाजी महाराज कोण होते आणि ते कसे होते. आजच्या पिढीने हे शिकायला हवं की शिवाजी महाराज होण्यासाठी जिजाऊचा संस्कार, निसर्गावरती प्रेम आणि सर्वांविरुद्ध लढाई नाही केली पाहिजे. त्यांनी हे शिकवलं की आपण सर्वांसोबत चांगल्या व आपुलकीने राहिलो पाहिजे. हवा वेगाने नव्हती, हवापेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवापेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. अशा या महान थोर पुरुषाबद्दल जय जयकार तर झालीच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.